वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवान आनंदराव अस्वले, मुक्काम पोस्ट मळगे बुद्रुक, तालुका कागल, engineer and government contractor.
Balgopal तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत चंद्रकांत चषक दोन हजार पंचवीस फुटबॉल स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीतील सामन्यांना सुरुवात झाली. आज वेताळमाळ तालीम मंडळाने शिवाजी तरुण मंडळाचा टायब्रेकरवर तीन दोन असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. सामन्याची सुरुवात माक मॅकचे उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, ॲडव्होकेट विद्याधर चव्हाण, उद्योजक दीपक निकम, रणजित मोरे, राजेंद्र साळुंखे, यशवंत पाटील, नितीन दलवाई, अनिल टोराणे, संजय पवार, प्रवीण तावरे, शशिकांत चिगरे, सनी चौगुले, दीपक निकम, राजू साळोखे, राजाराम निकम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. वेताळमाळ तालीम मंडळ व शिवाजी तरुण मंडळ यांच्यातील सामना अत्यंत अटीतटीचा झाला. निर्धारित वेळेत हा सामना एक एक असा बरोबरीत राहिला. त्यामुळे टायब्रेकरवरती सामन्याचा निकाल लागला. यामध्ये तीन दोन असा शिवाजी तरुण मंडळाचा पराभव करत वेताळमाळ तालीम मंडळाने उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सामन्यातील उत्कृष्ट खेळाडू म्हणून वेताळमाळ तालीम मंडळाच्या विशाल कुरणेची निवड झाली. फत्तेसिंग सावंत, सागर भांदीगरे, मोईन मोकाशी यांच्या हस्ते सामनावीराचे बक्षीस देण्यात आले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मावळा न्यूज ट्वेंटी फोर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.